आयला. ए दे ना डब्बा, टाइम झालाय. आयला. काय ग
तुम्हाला तिथं भरेल होता, तिथं दिसला नाही का हो?
तुला देता येत नाही काय?
पण तुम्हाला दिला होता ना मी.
बरं गाडी चावी दे वय.
आता गाडी चावी पण नाही घेतली का?
आता बिना चावीची कस काय चालेल गाडी?
मग तुमचं लक्ष कुठं राहतं?
तुझ्याकडं दे चावी दे पटकन.
कुठे ठेवली?
असल कुठं तरी पाय,
आता कुठे ठेवली म्हणे, कुठं तरी पाय.
रात्री पडली असेल कुठं कोपऱ्या कापऱ्यात, पाय नीट. ए सापडती का नाही चावी तुला?
आ, तुमच्या कोपऱ्या गौशीत आहे ना, धरा. ठेवायची बी अक्कल नाही.
डोळ्यासमोरच राहते तरी. चल येऊ का?
कुठे येऊ का?
कुठं येते कामावर म्हणतोय मी, तू तर नुसती.
हा कामावर येऊ का ना, माझं डोकं फिरले. ऐका ना, दोन मिनिटं बसा, जाशाल.
हा
जायचं कामावर रोज जाते.
तर आता जवळ बसून भागेल का माझं?
अहो माहिती मला, माझं बसूनच भागत तुमचं.
हा तू बरोबर कामावर जायच्या वेळेस लाडी गोडी लावती, अशी जिंदगी निघाल का आपली?
पण मग तुमच्या भावाला लाडी गुड लावू का?
कशाला मलाच लाव, पण आता रात्र गेली, आता कामावर जावं लागत आहे सकाळी,
हा आता मग रात्रच गेली, दिवस बाकी अजून.
मग दिवस त्याच्यातच घालायचं. बरं बोल काय काम आहे, बोल पटकन चाल.
नाही का येतानी ना संध्याकाळी ना.
हम्म हा पटकन बोल ना,
अहो जाशाल ना, जायचंच आहे ना, मरायचंच आहे तिथं एकदा जाऊन. काय ना डोकं चिडायला लावू राहिले, प्रेमाने बोलू राहिले ना.
जायलाच लागत आहे. बरं बरं बोल बोल बोल
तुम्हाला प्रेमाने घेतलेलं आवडत नाही.
बोल ना, बोल तू बोल.
हा तर नाही का येतानी ना पनीर टिक्का, पिझ्झा आणि रोट्या आणि दाल तडका एवढं घेऊन या फक्त पार्सल.
बरं पैसे दे ना मग.
पैसे तुमच्याकडे, माझ्याकडे नाही.
आता ते आणायला पैसे लागतील ना.
आता माझ्याकडे कुठून पैसे?
आता एवढं तू मेनू सांगितलं, एवढ्याच महिन्याचा किराणा येईल.
म्हणजे तुम्हाला बायकोच्या हट्ट पुरवायचेच नाही हो, माहिती मला.
बायकोचं सगळं पुरू पुरू पार माझी जिंदगी निघत चालली, आता हट्ट पुरवायचे असं कुठं राहतंय का?
अजून जिंदगी बाकी, आताशी जिंदगीला सुरुवात केली.
मग अशी जिंदगी निघाल्यावर लवकरच जिंदगी संपल माझी.
तुम्हाला नाही आणायचंय का?
जाऊ दे पाहतो चल, मी जमलं तर कोणातरी डोक्यात दगड घालतो आणि आणतो चल.
मी चालले आज.
कुठं
मी संध्याकाळी येईन, स्वयंपाक करणार नाही म्हणून तुम्हाला म्हटलं पार्सल घेऊन.
कुठं चालली तू?
मी माझ्या दादाला भेटायला चालले होते.
दादाला काय झालं आता?
दादाचं ऑपरेशन झालंय डोळ्याचं दोन तीन दिवसापासून, माहिती आहे ना?
हा मग दादाचं ऑपरेशन झालं, तू काल चालली तिकडं?
मी काल चालले म्हणजे माझं एकुलता एक बाप आहे मला.
आणि मग नवऱ्या काय दा आहे का?
नाही नवरदाने तुम्ही एकच आहे, असं काय करते?
हा मग तेच मग दादा एकुलता एक आहे, मग नवरा एकुलता एकच आहे ना.
मग आता मा बापाकडे जाणं कर्तव्य आहे माझं.
मग तो बापाला दुसरी पोर पण आहे ना,
कुठं दुसरी पोर आहे? पोर आहे ना, असं काय बोल राहिले?
मग तो सांभाळणार नाही का तो सांट्या?
काय माहिती आता सांभाळतो का नाही. त्याची बायको पक्की आगाव आहे.
मग सांभाळील तो बरोबर. तो सारखी आहे का?
नाही तू आगाव नाही बा, पण मग अं, सांभाळील ना तो. तू काला जाते इथं, मला एकट्याला राहावं लागल.
अहो मी संध्याकाळी येणार आहे म्हणून म्हटलं येताना पार्सल घेऊन या, कळत नाही का तुम्हाला?
संध्याकाळी येणार आहे का?
हो मग मी जाऊन येऊ का?
हा. अगं ऐक ना, श- रविवारी जाऊ ना आपण सुट्टी दिवशी गाडीवर मस्त.
शी बाबा, मी जाऊन आले असते.
आपण फिरून येऊन दादांना भेटून येऊ. हा.
अजून चार पाच दिवस वाट बघावं लागेल.
अ, काय नाही काय नाही, जाऊ आपण मग. हा, मी जातो, काळजी घे.
पण येताना पार्सल घेऊन या संध्याकाळी.
हा हा, पार्सल.
जाणं जरी कॅन्सल झालं ना तरी येताना पार्सल घेऊन या.
बर, तुला खायचंय ते सांग ना.
हा मग मलाच खायचंय ना.
बर बर, जाय मग घरात जाय, मी जातो आता.
हा लवकर या संध्याकाळी.
हा हा, बाय.
बाय. हा बाय बाय. डोक्याला किटकिट आहे माणसाची.
ये बाबा. अर्चना, ए पुरी, अर्चना.
या बाय दादाचा आवाज येऊ. दादा तुम्ही
हा तू
तुम्ही कशाला आले?
मग आता काय करते बाई?
आणि तुम्ही तुमचं तर ऑपरेशन झालं होतं ना, ताजं ताजं डोळ्याचं ऑपरेशन वल्लच अजून,
झालं बाई, मग आता काय सांगू?
परत त्या डोळ्याचं हे होऊन जाईल मग. काय उपयोग होईल ते ऑपरेशन फेल होऊन जाईल ना.
काय बस तिकडच.
हा बसा मग काय आपण मग तुम्ही कशाने आले?
अ? मी गाडीने आलो आणि इकडं उतरलो गावात.
उतारलो म्हणजे बावड्याने आणून घातलं का?
गावात. नाही नाही,
मग तू कुठे गेला?
ते आता बोलती नाही माशी.
बोलती नाही
सुनही बोलत नाही, मुलंही बोलत नाही.
का बरं, काय झालं?
ते ते मला आता एका जागी बसलो ना मी, माझ्या डोळ्याचे ऑपरेशन केले.
पैसे घ्यायला गोड लागले का तवा? हा
मग आता काय करते?
तुम्हाला म्हणत होते दादा नका करू त्याच्या एवढ्या हवाली.
आता कोणी पण म्हणते ना, हाय मास्तवरच घेत्या घास, सुना मुलाचं कामच ते राहतंय असं.
जाऊ द्या, मी आहे ना, नका काळजी करू.
म्हणलं चला आता, म्हटलं शेवटी महापूर एका जावं एकच जाऊ म्हटलं आता.
मी असं नाही काय काळजी करते दादा, मी आहे जिवंत आहे अजून.
नाही नाही, मी नाही काय आहे पण बाई आता शेवटी तुलाही नवरा आहे, तोही नवरा परत म्हणशील ये म्हाताडं का आलं इडं आलं.
नाही नाही ते काय म्हणणार नाही, ते काय माझ्या शब्दाच्या पुढे नाही. तसं तुमचं जावई लय हुशार आहे.
हा तसं मी तो करताना ठेवेले, काय घाबरू नको आवर, मी अक्का देणार नाही त्यांना.
नाही नाही मला त्या पैशाची हाप आपल नाही दादा, मी तुम्ही जिवंत राहावं मा एवढीच इच्छा आहे.
हा. हम्म. काय देवही नाही ना मला.
का करू मी फोन त्याला बोलू का?
नाही नाही, देवही लवकर मला नाही ना, हे जीवाचे हाल केल्यापेक्षा.
असं काय बोलू राहील दादा तुम्ही?
मग आता काय करते?
असं नका बोलू, तुमच्याशिवाय कोण आहे मला?
अगं पण माली आता या वयाचा हलकी चालले, आता या बायाच्या गावात राहायचं, जावायच्या दारात राहणं चांगलं नाही वाटत.
काय चांगलं नाही वाटत, जग दुनियाला काय लागत आहे बोलायला, हाय परिस्थिती आपल्याला माहिती आहे.
हा.
काय सांगावं तुला बाई,
आता तसे मला सासू सासरे नाही, ते एकटेचे, त्यांना बापाचं प्रेम मिळेल, त्यात काय एवढं.
त्याने नको दुसरं पुसू करायला असं आहे ना.
नाही करणार मी ना त्या भावड्याला फोन लावून झापते चांगलं.
हा काला लायते आता मला दादाची तब्येत बरी विचारून पाय फक्त, मग काय म्हणतोय पाय तो.
फोन सुद्धा उचली ना कुत्रीचा.
नाही उचलणार बाई आता काय सांगा आता त्याला काय माहिती तू करते म्हणून फोन, असं आहे ना.
हॅलो, अरे दादाने बोला ते मी बोलू राहिले ताई. आवाज करू नको म्हणजे काय? तुला बायको करून दिले आम्ही, तू तिच्या मागे हे झाला काय? दादाचं ऑपरेशन झालं, तू दादाला काल उचलून दिला घराच्या बाहेर? खोका म्हणजे तुला त्यांचा खोकायचा एवढा त्रास झाला होता का मग? मग तुला तर म्हातार माणूस सहन नाही राहिलं का? तुझे दिवस तिडच नाही बसून राहणार, एवढं लक्षात ठेव. अरे मी तर सांभाळणारच आहे, मा मा मला मा बापाने जन्म दिला त्यामुळे मला सांभाळणं गरजेचंच आहे. तुमच्यासारखे नाही मी त्यांचंच खायचं आणि त्यांच्यावर तांगडा करायचं. हा माहिती तू एवढंच ऋषी जात मा बापाची जमीन देऊन टाक मग, तुझ्या कष्टाने कमवून खाय. काय बोलतो दादा सांग, माझ्याशी बोल. कुठे ती ती चोंबडी, तिच्या कधी फोन म्हणजे? नाही नाही तू बायकोचा बैल झाला रे आता, पहिलं नव्हता असा तू, तेव्हा लय जीव होता तुझा. हा ठेव, परत पावलं ठेवू नको, मेली तुझी ताई. दादा दादा आता मेला म्हणून सोडून द्या तो. काय तो म्हणतो मा बाप नाही मेला तो, मला काय गरज नाही, तुला सांभाळ वाटलं सांभाळ, तर अशा अनाथ आश्रम सोडून दे म्हणतो.
सोडलं बाई आता मला. हा हम्म घेतलं नाव बिव करून सगळं, आता गरज नाही राहिली बापाची त्याला असं.
लाजत होते का असं बोलायला? जाऊ द्या बसा, मी तुम्हाला चहा पाणी करते.
हम्म कर चहा कर. पाहुणं कुठे गेले?
ते कामाला गेले.
हा काय
हा काय करू, पोहे करू का उपमा करू?
काहीच नको करू, जाऊ दे, मी मला आता लगेच बुक नाही, बस दर्श बस.
पान चहा ठेवते ना मग.
येईल ना पाहुणा येईल तेव्हा करू, राहू दे.
अहो ते येतील तर ते तरी बरं संध्याकाळी येतील आता.
जाऊ दे मला लगेच नको करू, जाऊ दे. सारखं सारखं पाहुणे जोकत नको म्हणा, जाऊ जरा.
काय
चहा देऊ का पाणी देऊ का, तुला परत त्रास नको.
अहो दादा मी सांगितलं ना, त्यांचं मन तसं नाही, ते लय चांगलं म्हणायचे.
हा काय नाही बाई, शेवटी जावाई जात राहते, जावाई जात का तुला वाटतं काही सोपी राहते का?
तुम्ही तुमच्या मनाला खाते, तुम्हाला मी किती वेळा सांगू तसे नाही ते.
मी नाही बघ, जे अजून दहा वर्ष जगायचं ना, आता तुझ्या घरी येऊन ना एक दोन वर्षातच मरायला बसले पाय बघ.
गप्प बसा हो, असं काय बी काय बोलत आहे.
कारण की माणूस आहे ना, माणूस आहे ना बाई, टेन्शन घेतो जास्त टेन्शन. ए बाई अर्चना, अगं बाथरूम कुठे आहे का?
हा बाथरूम ना अशी इडून सरळ जा.
हा इकडं मोकळा जायचंय का?
हा बांधेल पण ते कोंबडा आहे, तुम्हाला नाही जमायचं.
मग बांधेल नाही तुम्ही अजून बाथरूम? कोंबडा म्हणजे कोंबडा म्हणजे काय?
हा आता कोंबडा म्हणजे ते इंग्लिश भांडा नाही राहत का ते?
इंग्लिश मध्ये होत नाही काही.
तुम्हाला बटना नाही समजायचे, तुम्ही ठेवशाल त्याचं उरफाट काही करून. तुम्ही जा वावरामध्येच वा.
मग आता मी इकडून पुढं मोकळ्यातच बसायचं का?
हा तिकडे जा.
कोणी येत नाही तिकडं?
नाही हो दादा, उठा पडशाल.
पाय बरं का बाई, बाबा पाण्याचं दबड
तिकडं हाय सगळे, तिकडं हाय सगळे, जा.
हा तिकडेच ठेवेल सगळं नेऊन.
हा हा तिकडून कसे जा, जपून जा. मी तेव्हा तुम्हाला चहा ठेव तुम्ही येईपर्यंत.
बर बर.
नीट उतरा, खाली दगड आहे बर का.
हा.
हा उतरा, जा मी चहा ठेवते.
बरं झालं आज लवकर सुट्टी झाली. अर्चना, ए अर्चना, कुठे गेली बाई? घरात नाही का नाही? काय ग?
काय हो,
काय नाही बस.
तुम्ही तर कामाला गेले होते ना?
मग आता सकाळी तू एवढी आठवण काढीत होती, मग आ- आलो लवकर.
म्हणजे आठवण का काढली मी आता?
सकाळी तर लय प्रेमात घेऊन बसली होती मला. काय तू असं वागती?
काय झालं?
अगं काय नाही बस.
नाही नाही काय झालं ते सांगा आधी.
अगं कंपनीत गेलो आज, साहेब लय खुश होता वाटतं, दिलं लवकर सोडून.
हा हा लवकर आहो, तुम्हाला जाऊनच अर्धा तास झालाय.
मग त्याला काय होतंय?
खरं खरं सांगा ना काय झालं?
अगं खरं खरं हे बाई, गेलो लगेच जाऊन आलो, म्हटलो चला बायको घरी, पार्सल बी घेऊन आलो तुला हे बाई.
आणलं का?
मग
पण आपल्याला संध्याकाळी खायचं होतं ना.
मग संध्याकाळी खाऊ ना गरम करून, दिवसभर आपणच राहू. मग आता काय टेन्शनच नाही राहिलं आपल्याला, लवकर आलो.
किती निर्लज्ज हो, काही बी बोलता तुम्ही.
मग आता तू सकाळी एवढी आठवण काढीत होती.
तसं काय नव्हतं बावळट.
हा काय राव तू सकाळी मला जाऊन देत नव्हती कंपनीत, आणि आता आलोय. बाई ग किती लाज होती ग.
ग बसा.
चला घरात जाऊ आपण.
अहो तुम्ही आता मला एक सरप्राईज दिला ना, मी तुम्हाला एवढा मोठा सरप्राईज देईल ना का तुम्ही डायरेक्ट शॉक होऊन जाशाल.
हा हा एवढं मोठं?
एवढं मोठं म्हणजे जाऊ दे, आपलं कुठे जायचं होतं?
कुठं जायचं होतं?
आपल्याला रविवारी जायचं होतं ना
कुठं घरात?
घरात. आपण नेहमी जातो, आपलंच घर आहे, लोकांचं नाहीये.
हा मग कुठं जायचं होतं?
अहो रविवारी आपल्याला आपल्या माझ्या घरी. तुम्ही एवढं लवकर कसं काय विसरू शकता?
नाही नाही आठवलं ना, दादांना भेटायला जायचं होतं ना.
मग आणि मग
मग मग त्याच्यात काय सरप्राईज?
पाठी मागे बघा.
ए बाबू
या हा या दादा या, बसा ना इथेच, का बसत नाही?
अर्चना कुठं बसायचं आता?
बसा
का
काय
बसा.
उन्हात नाही मला ना थंडी वाजू राहिली.
उन्हात कशाला बसता, बसा इथे. थंडी वाजू राहिली का?
हा इड इड उन्हात बसू दे मला.
या मग. हा बसा बसा. आहो हात द्या ना दादाला.
अ? हा या या दादा या, आले, बसा बसा, जाशा लाडू बसा. आता आता हळू हळू हळू.
ओ हालू ना, पाणी प्यायचं का दादा?
कसे
नाही पाहिजे नको,
बर.
मग काय घ्या त्या?
काहीच नाही काहीच.
काहीच नाही का?
आता डाब्याला गेलो एक तास झाला येऊन मला.
हात धुतले का?
हात धुतो आलो.
धुतले ना, बरं आहे.
आहो काही बी काय बोलता हो?
हा अगं विचारलं, जंतू बिंतू राहते, तुला कळत का काही? ताजं ताजं ऑपरेशन झालंय त्यांचं.
हो माहितीये.
तब्येत कशी आहे दादा?
बरे आता बरं.
अहो मी येणारच होतो ना रविवारी, तुम्ही काला आले?
तर मी आता असं आलोय जावई.
हा
काय झालं, तीन चार दिवस झाले ऑपरेशनाला, पण घरी आलो सुना मुलांना मला काय पाय ना, मग त्यांची माही झाले भांडणं.
हा हा हा
मग शेवट म्हटलं चला पूर्वीकच मावाले म्हटलं.
म्हणजे दिलं लात मारून उचकून बा.
हा
अहो आपल्याशिवाय आहे तरी कोण त्यांना हो?
बर
आता आपण नाही सांभाळायचं तर कोण सांभाळेल?
हा आता
हं?
तर काय सांभाळावंच लागणार, कोण नाहीये सांभाळायला.
आता भैयाने असं केलं त्या बावड्याला लाज वाटली का बरं असं करायला?
हे तर लय पुढं पुढं करायचे, त्याला बायको करून आणली, खर्च केलाय लग्नाला. हा?
मग आता काय करायचं, मग तसं सांगतो त्या.
काय वागा त्या
हा तर मला माहित नव्हतं ना असे वागतील ते.
तो आणि मला लग्न लावून दिलं तर मला लय बोलायचे वाकडं वाकडं.
जाऊ द्या, अजून माझा हिस्सा बाकी आहे, आपण सोडणार आहे का?
हिस्सा आहे का तुला?
काय बोलता तुम्ही? तीन एकरची जमीन आहे.
ठेवलाय का यांनी पण?
ठेवेले ठेवेले, घाबरू नका.
हा मग बरं आहे त्याला तेवढं.
मी एवढा ये नाही, मी लय हुशार माणूस आहे, जुना माणूस आहे मी.
तुम्हाला पाणी प्यायचंय का?
हा नको नको पाणी नको, मग तानच बागली आता दादांना पाहून.
हा
चहा घेणार का?
नको नको चहा नको, दादांना दे.
पोहे खाणार का? पोहे खाणार का तुम्ही?
नाही, मी आता मी मी आता काहीच करणार नाही.
नाही पोहे दादांना दे ना.
मला आहे ना तकलीफ होऊ राहील, मी संध्याकाळी जेवण पोटभर.
आणि ते पार्सल आणलं दे ना दादांना.
संध्याकाळी संध्याकाळी
नाही दादांना नाही चालणार ते, दादांचं ऑपरेशन झालंय, दादांना फक्त बट्टन ते चालल
हम्म
हा अस
असं म्हणते मी.
जे डोळ्या डोळ्याचं ऑपरेशन होईल ना, टाचे झाले.
आता आहे ना दोन तीन किलो काजू घेऊन या, दोन तीन किलो खवा घेऊन या, मस्त लाडू बनवू आपण त्याचे.
हम्म ते आण काजू बदामही लाव मला.
बरं आहे बरं आहे बरं आहे.
हा काजू बदाम सांगितलं बरं का हो?
बदाम बदाम खजूर बिजूर काही?
हं?
खजूर बिजूर
खजुरे लाव ना, दररोज पावसाळ मटण लाव.
पावशेर मटण लावतो हा, दोन लिटर दूध लावितो हा,
त्याच्यावर नका अर्धा लिटर असं बघाल एक टाइम फक्त.
अर्धा लिटर. हा अजून काही?
हा, अजून काय दादा?
अ- ए बाई अर्चना, मला आहे ना लय नको करू, एखाद दोन किलोचेच कर.
हा बोला ना दादा. काय?
ते मेथ्याचे लाडू नाही का, मेथ्या घालते ते.
अरे हा, अहो डोळ्यांना तर लय चांगले ते.
हा त्यांच्या त्यांच्या पुरते बनवा.
का बरं त्या?
हो म्हणजे मला टपके दिसायला असं.
नाही नाही एक दोन किलोचेच बनव त्या.
तुम्ही नाही खाणार का? तुम्हाला नाही चालणार का?
नको ना, एवढे पैसे नाही ना त्यांना, बनव एक दोन किलो. जाऊ दे आता, काय आले दादा बोकंडी बसायला.
आणि रोज हा.
हा दादा बाकी काय नाही ना मग, त्रास बीस नाही ना काही?
नाही, त्रास नाही, फक्त मला रोज संध्याकाळी पावसाच बकराचं मटण आणा.
बरं बरं ऐकलं का ग?
हा
आणि ते लाडू बिडूच
लाडू लागते, दूध लागल.
दुधाची डेअरीतून आपण आणू जाऊ ना.
हा इकडे ना दोन मिनिटं इकडे ना, ते लाडूचं मटेरियल सांग इकडे इकडे.
मी काय झालं?
अगं तू काय येडी बिडी आहे का?
झालं काय?
अगं किती किराणा सांगितला आहे, तेवढ्यात वर्षभराचा किराणा निघाला आपला.
अहो मला एकुलता एक बाप आहे ना, असं काय करताय? हे बघा त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय.
अरे एकुलता एक आहे. आणि डोळ्याचं ऑपरेशन नव्हतं तर पहिले मला डोळ्यावर धरीत नव्हता, आणि आता डोळ्याचं ऑपरेशन केलं तर काय गुलू गुलू बोलवतोय.
जाऊ द्या ना, माझा हिस्सा बाकी आहे.
अरे हिस्सा नाही दिला तर घरात बसेल ते बी घालून बसायचो आपण.
अहो नाही बसणार मी, त्याच्या उरावर बसून हिस्सा घेईन.
अगं काय हिस्सा तो भाऊ, मला काय वाटत नाही, तो बापाला झाला नाही तुला काय होणार आहे तो.
अहो पण माझं मा मा वाटायचं त्याच्या नावावर करेलच नाही.
अगं तू येडा झालाय बायको पायी तुमचं तर दादाला.
हा शिका मग, शिका त्याच्याकडनं, तो तरी येडा झाला त्याच्या बायको पायी.
हा मग तो झाला येडा, त्यांनी बापाला सोडलं, आता तो पायी येडा होतो, मी सोडून देतो सगळं तो बापा पायी. ए तू आहे ना ऐक, तू ते तो बापाला आहे ना काढून दे, आपल्याकडून काय होणार नाही, तुला माहिती परिस्थिती काय आहे, आपल्याला पैसे पुरती नाही.
अहो मला माहिती आहे तुमच्या पगार तेवढं नाही होणार, पण मग आपण थोडं थोडं ऍडजस्ट करू ना.
काय ऍडजस्ट करीत आपण, आधीच ऍडजस्ट करू राहिलो आणि ते दादा आले त्याच्यात कुठं म्हातारा माणूस आहे, किती खोकत राहते, त्रास देतील रात्रीचे पण आपल्याला.
काय त्रास देणार ते तुम्हाला?
अरे झोप नाही लागू देणार, कामधंदे राहते दिवसभर.
तुला कळत आहे का काही?
ठीक आहे, एक काम करते मी, माझ्या बापाला घेऊन जाते, परत जाते.
आता तू काला जाती?
मग आता तुम्हाला त्यांचं करायचं नाही ना, तुम्हाला काय करायचंय? मलाच तर करायचंय सगळं.
अरे पण मग मला तू पाहिजे, तो बाप नकोय. तू काला चालली? तो बापाला बापाला डोकं लाव आणि घेऊन जा.
हो अहो माझ्या बापाला मा मा भावानी घराच्या बाहेर हुसकून दिलं, तुम्ही समजा ना थोडंफार.
पण त्याला सांग ना मग, त्याला सांग तसं बाबा.
माझ्यासाठी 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 माझ्यासाठी
अगं तुझ्यासाठी तुझ्यासाठी पार आता काय मी स्वतःला गाण ठेवू?
अरे चला बाई चाल
पाहिलं ना
ए बाई चल आता घरात चल, मला चहा बी कर, चल चल ना आता, चल घरात चल.
दादा.
काय झालं?
हा चला दादा.
चल घरात चल, मला आतरुणी टाकून दे. हा
हा चला इकडे, आम्ही तुम्हाला हात देते. काय नका धरू त्यांचा हात, सोनं लटकेल त्यांच्या हाताला.
थांब थांब, चल. पाहुणा कुठे गेले?
हा तुमच्या समोर तर बसेल आता.
पाहुणा होते का ते?
आणि मग
असं
आंधळ माझ्या डोक्याला ताण दिला रे कामा.
आतरुणी टाक मला.
डोळे चांगले होते तर फार बाया पाहून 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 इकडं तिकडं वाटोळ कर, पैसा पाणी सगळा उडावला, तमाशे कर, हे कर ते कर, आणि आता पा आला इकडं मा बोकाटी बसायला. इथं आमचंच भागत नाही आमच्यात.
झालं झालं का?
काय झालं काय झालं काय वाटा वाटा मग काय आहे, काय डोक्याला ताण आहे?
वाटा वाटा करून झालं?
ते जा बापाला काढून दे तिकडून.
चला ते पलंगावरची गादी काढून द्या त्यांना खाली, त्या रूम मध्ये टाकून देऊ त्यांना दुसऱ्या.
का आला म्हणजे पलगाव झोपणार आहे का ते?
अहो नाही हो, पलंगावर दुसरी गादी काढून त्यांना द्या ना
मग मग आपण कुठं झोपायचं?
चुलीच्या आळ्यात.
अरे कस काय तिथं जागा पुरल का आपल्याला चुरीच्या आळ्या? का ग आता मी का बाहेर झोपू का?
हम्म तुम्ही बाहेर काल झोपा त्या.
मग तो बाप रात्रभर खोकल तिकडे, डोक्याला ताण देईल मावाला.
हा मग ते जर कोका लागले ना तुम्ही सर्व तुमचा बिछाना बाहेर टाकून घ्या.
अरे कसं काय मला झोप नाही लागत तो शिवाय, मी कस काय बाहेर झोपू?
काय माणूस आहे दलिंद्रा, काय बोलायला लावू राहिले हो?
काय दलिंद्रा तू काय कर माहिती का, एक दोन दिवसात आहे ना त्या बापाला काढून दे, मग बाकीचं पुढचं पाहता येईल.
हा ठीक आहे, मी दोन तीन दिवस पाहते, मग नंतर आपण काय करायचं पाहू.
पाय बर का, नाही तर येणार नाही घरात मी.
हा पाहू चला.
हा
काही येणार नाही धमक्या कोणाला द्या ते.
नाही राव.